या पृथ्वीतलावर वारकरी संप्रदायच सर्वात भाग्यवान का आहे याचं कोणी उत्तर सांगू शकतं का? या वारकरी संप्रदायाने भारतातल्या असंख्य आणि अगणित वारकऱ्यांना आकर्षित केले आहे. नुसत्या इथल्याच वारकऱ्यांना नव्हे तर अनेक परदेशी भक्तही या वारकरी संप्रदायाकडे का आकर्षित झाले आहेत? का आज वारीला आमच्या लाखो वारकऱ्यांसोबतच अनेक परदेशी वारकरीही नित्यनेमाने दरवर्षी वारीला येऊ लागले आहेत? याची प्रमुख दोन कारणे म्हणजे सकल वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेले विठ्ठल रखुमाई व त्याची मनोभावे एकनिष्ठेने भक्ती करणारे वारकरी संप्रदायातले संत. सर्वात आधी आपण विठ्ठलाबद्दल बोलूया. विठ्ठल हा असा एकमेव देव ज्याच्या हातात शस्त्र नाही, असा देव ज्याचा अवतार देखील नाही. अवतार नाही म्हणून जन्मस्थळही नाही आणि जन्मस्थळ नाही म्हणून पुढल्या कटकटी देखील नाहीत, वाद तंटे नाहीत. असा देव ज्याला अमुक पद्धतीने पूजलं पाहिजे असा बंधन नाही. असा देव ज्याला अमुक पद्धतीनेच भजलं पाहिजे असं कोणतंही बंधन नाही. असा देव जो शाप देत नाही, कोपत नाही, हाणामारी करत नाही. अहो, असा एकमेव देव आहे ज्याच्या हातामध्ये कुठलेही शस्त्र नाही. इतर देव कोपतात, रागावतात, शाप देतात. इथे रागवणे कोपणे तर दूरच, पण जशी आई आपल्या मुलाचा राग, रुसवा, नाराजी, दुःख हे सगळं सहन करते ना, तसाच, अगदी तसाच हा विठुराया आपल्या भक्तांचे राग, रुसवा, नाराजी सगळं सगळं सहन करतो बरं का. म्हणूनच कदाचित त्याला पुरुष असून देखील माऊली म्हणत असावेत. अहो, देव आपल्या भक्ताची आई असण्याचे हे पृथ्वीतलावरील एकमेव उदाहरण. कोणतीही विशिष्ट व्रतवैकल्ये नाहीत, कोणताही विशिष्ट नैवेद्य नाही, कोणतीही आवडती फुले नाहीत, कोणतीही आवडता कोणताही पोशाख नाही. बरं, जे आवडता टिळा जो ते आहे त्याच्या डोक्यावर कपाळावर जो टिळा आहे तो देखील काळ्या रंगाचा आहे. मात्र हुकलेल्या, चुकलेल्या, शिणलेल्या, थकलेल्या अगदी सर्वांनाच भक्तिमार्गाच्या योग्य रस्त्यावर आणून सोडणारा हा टिळा. म्हणूनच हल्ली मोबाईलवर आलेले ॲप्लिकेशन सर्वांना आपल्या मार्गाचे मार्गदर्शन करणाऱ्या गुगलने देखील त्या पंढरीरायाच्या पांडुरंगाच्या टिळ्याचाच आपला सिम्बॉल बनवले आहे.
आपल्याला जिथे पोहोचायचे आहे ते डेस्टिनीचे ठिकाण दर्शविणारा हा सिम्बॉल म्हणजे पांडुरंगाच्या कपाळावरील हा टिळा. प्रत्येक वारकरी आपल्या पायाने नाचत बागडत वारी करतो. वारी करताना त्याचे मुख्य डेस्टिनी हे पंढरपूर असते. या सर्व कारणांमुळे सर्वांना तोच देव हवा हवासा वाटतो. म्हणूनच नाथ महाराज त्याच पांडुरंगाला म्हणतात, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेम सुख देई प्रेम सुख देई. विठुराया स्वतः जगाची माऊली असल्याने कोणालाही त्याची भीती वाटत नाही. मात्र देव म्हणून, सर्व सुखदाती माय म्हणून त्याचा आधार सर्वांना नक्कीच वाटतो. आता संपूर्ण जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय सर्वश्रेष्ठ असल्याचे दुसरं कारण म्हणजे वारकरी संप्रदायात होऊन गेलेले संत. नामदेवासारख्या लढीवाळ बालक जो पांडुरंगाचा प्रेमभंडारी आहे, चित्कला मुक्ताबाई आहे, जिने प्रसंगी जगाच्या माऊलीला प्रत्यक्ष ज्ञानदेवांनाही जगाच्या कल्याणासाठी ताटीचे दार उघडण्याचे मार्गदर्शन केले. ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरुस्थानी शोभणारे आणि वृत्तीरहित स्थान भूषवणारे निवृत्तीनाथ महाराज आहेत. धनसंपदा व ज्ञानसंपदा हे दोन्हीही प्राप्त असूनही शांती ब्रह्म ठरलेले आमचे एकनाथ महाराज आहेत. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करी टाळी मुखी बोला नाम, करी टाळी मुखी बोला नाम, असे म्हणणारे परंतु प्रसंगी नाठ्याळाचे माथी काठी हाणणारे जगद्गुरू तुकाराम महाराज देखील आहेत बरं का. आणि या सर्व संतांसोबतच सर्व वारकऱ्यांना माऊलीचा प्रेमपान्हा पाजणारे ज्ञानदेवराय देखील आहेत. आपल्या नवजात पिल्लाच्या मुखात त्याच्या चोचीत अलगद घास भरवणाऱ्या पक्षिणीप्रमाणे निखळ परमार्थाचे तत्व तुम्हा आम्हा बालकांच्या मुखात चोजवणारे संत ज्ञानेश्वर महाराज आहेत. मुलाचा बाप प्रत्येक परिस्थितीत मुलाचे हितच चिंततो. जगाचा बाप प्रत्येक परिस्थितीत आपल्या भक्ताचे हितच चिंततो बरं का.
जन्माला येऊन त्या बालकाने आपल्या पालकाची साथ सोडू नये. जन्माला येऊन त्या बालकाने आपल्या पालकाची साथ सोडू नये. घरच्या स्त्रीने तिच्या घरच्या चालकाची साथ सोडू नये. तशीच खऱ्या भक्ताने जगाच्या मालकाची साथ सोडू नये. पतिव्रता आपल्या पतीसाठी एकनिष्ठेने काहीही करायला तयार असते. आपली तहान भूक विसरून संसारात पतीला सहाय्य करते ती पतिव्रता. आपल्या पतीला हर तऱ्हेने मदत करते ती पतिव्रता. त्याच्यासाठी कधीही काहीही करायला तयार असते ती पतिव्रता. एक निस्सीम भक्ताचेही असेच असते. पतिव्रता आपल्या पतीला स्वतःच्या हृदय मंदिरात बसून त्याची पूजा करते आणि एकनिष्ठ भक्त देखील आपल्या परमपूज्य देवतेची निशिदिन मनोभावे पूजा अर्चा करतो. तो त्याच्या प्राणप्रिय देवासाठी कधीही काहीही करायला तयार असतो बरं का. जीवनात पतीलाच आपला परमेश्वर मानते ती पतिव्रता असते थोर आणि गुणवंत. आणि जीवनात परमेश्वरालाच आपला हृदय मंदिरात महत्तम स्थान देतात ते असतात संत महंत. पतिव्रता पतीलाच देव मानते, संत त्या देवालाच आपला जीवनसाथी मानतात. पतिव्रता स्वतःचा देह पतीला अर्पण करते, संत आपल्या देहासहित पंचज्ञानेंद्रिये पंचकर्मेंद्रिये देवाच्या चरणी अर्पण करतात. देह इंद्रिये मन बुद्धी प्राण हेच बंधनाचे पंचायतन. क्षुधा तृषा भयक्लेश पूर्ण जन्म मरण इत्यादी. या पाचा स्थानी अपार श्रम या नाव म्हणजे संसार धर्म. निजभक्ता प्रसन्न आत्मा राम त्यांची भवभ्रम स्वप्नीही नाही. हे सर्व जीवन बंधनाचे पंचायतन आहेत. खरा एकनिष्ठ भक्त परमेश्वराच्या चरणी या सर्वांना अर्पण करतो आणि त्यामुळे त्याला या कशाचीही तमा नसते. स्वतःचा संपूर्ण संसार धर्म प्रभूचरणांवर त्या प्रभुतत्वाला अर्पण केल्याने असा भक्त सर्वसामान्य न राहता संत तत्वाला जाऊन पोहोचतो, संत होतो. संत एकनाथ महाराज अशा संतांविषयी बोलताना आपल्या भागवत ग्रंथामध्ये म्हणतात, ते ब्रह्मविद्येचे चालते डिंब, तयाचे अवयव ते ब्रह्मकोंब, ते विद्येचे पूर्णबिंब, स्वये स्वयंभ परब्रह्म.
दुसऱ्या अध्यायातली ही 175वी ओवी. तेच संत तत्व विश्लेषण करताना माऊली आमचे ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीत म्हणतात, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, येर मानुसपण ते भांब, लौकिक भागू. भाग म्हटलं म्हणजे मोठ्या वस्तूमधून बाजूला काढून ठेवलेला एक लहानसा हिस्सा, तुकडा. परंतु भागू या माऊलींच्या मुखातून प्रकट झालेल्या शब्दाला एक विशिष्ट अर्थ प्राप्त होतो बरं का. आईने आपल्या बाळासाठी, बायकोने नवऱ्यासाठी किंवा मग त्या प्रत्यक्ष श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या भक्तासाठी खास आवडीने प्रेमाने बाजूला काढून ठेवलेला, राखून ठेवलेला लोण्याचा गोळा म्हणजे भागू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.